तर hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा आहेत ना? मजा राहायला पाहिजे. तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि गेलो होतो सकाळी वाडीच्या मीटिंगसाठी. आज रविवार असल्याकारणाने मीटिंग सगळ्यांच्या असतातच. तर मे महिना सध्या जवळ येतो आहे आणि वाडीची पूजा आहे मे महिन्याला, त्यामुळे छोटीशी मीटिंग होती. ती मीटिंग केली आणि घरी आलो, जेवलो आणि झोपलो होतो. तर जायचं कुठे प्लॅनिंग नाही आहे, पण संध्याकाळ झाली आहे आणि ताई बोलते चिकन 65 बनवूया. तर छोटी डिश बनवायची आहे, तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर हे बघा, अर्धा किलो चिकन घेतला भाव आणि बघूया आता. फ्रेश चिकन आहे आणि धुवून वगैरे घेतला नाही, तर मॅग्नेशन करूया. तर कसं करतात मॅग्नेशन चिकन 65 करताना, तर ता बघूच आहे. चला. आणि पीस पण बघा, मीडियम साईजचेच कापलेले आहेत, जास्त छोटे पण नाही आणि जास्त मोठे पण नाही. आणि सगळे आपण बॉईलनेसच घेतला बघा. हे बघा, आता पटकन आता मॅग्नेशन करून घेऊ. तर आधी टाकता वा आला लसूण पेस्ट, त्यानंतरला लिंबू मारता वाव, म्हणजे लिंबू पिळता वाव. त्यानंतरला घरगुती मालवणी मसाला, हे आयशीन करून दिला नाही गावावरनं खास माझ्यासाठी, मटण मच्छी खाते त्यामुळं. तर त्यानंतर ही पण हळद आहे, घरगुती हळद, घरगुती मसाला. आणि हा गरम मसाला आहे, आपण घरगुतीच केलेला आहे ना आपण, तर आपण घरगुती मसाला आहे. हा बघा, तुम्हाला खोटं वाटेल, आतमध्ये बघा घरगुती मसाला. आणि हे गरम पावडर, धनिया पावडर आहे ना, ही विकत घेतलेली आहे. आणि त्यानंतरला आपल्याला हा टाकायचा आहे चिकन 65 मसाला. चिकन 65 मसाल्याचा कलरच वेगळा आहे. आता ह्याला आता मस्तपैकी कालून घेऊया, म्हणजे मॅग्नेशन करून घेऊया. हळूहळू कलर बघा कसा, चिकनचा पिसांचे कलर बघा कसा बदलत चालला आहे. तर मॅरिनेशन करून घेतला वाव, पण मीठ टाकूचा रवला होता, तर टाकता वाव मीठ. मस्तपैकी कालवून घेऊया, मस्तपैकी मसाला वगैरे त्याच्यात.
मसाल्याचा स्मेल मस्त येते, म्हणजे वास, वास नाही बोलू शकतो, सुगंध मस्त येते ना.
हम्म. जिरं टाकूया.
आणि त्यानंतरला काय टाकायचं आहे, त्यानंतरला टाकतोय कोंबड्याचा कवाट. एक अंडा टाकत आहेस ना की अजून टाकतेस?
एकच.
तर त्यानंतरला आपण एक अंडा मिक्स केला त्याच्यात. हे बघा, अंडा मिक्स करून झालेला आहे. त्यानंतरला कॉर्नफ्लॉवर टाकतोय, म्हणजे आपण ज्याला बोलतो मक्याचा पीठ. किती टाकणार आहे तो आता, जसं लागेल तसं लागणार ना, जास्त टाकणार आहेस?
हं.
थोडं अजून टाकावं लागेल, अजून थोडं टाकूच लागत काय.
नाही बस. नाही.
ह्याच्यात पाणी वगैरे टाकायची गरज नाही मित्रांनो, कारण चिकनला पण पाणी सुटतं आणि आता आपण टाकलं त्याच्यात अंडा टाकला, त्यामुळे बघा मस्त पीठ झालं आहे, पीठ मस्त लागलं आहे चिकनला. हा बघा, तर हे बघा फायनली आपला मॅरिनेशन करून झालेला आहे. आणि ह्याच्यात आपण टाकला वाव लिंबू, आला लसूण पेस्ट, मालवणी मसाला, त्यानंतरला आपली हळद, गरम मसाला आणि धनिया पावडर,
धनिया पावडर, चिकन 65 मसाला.
चिकन 65 मसाला टाकलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचा पीठ आणि एक अंड टाकलेला आहे. हे बघा कलर बघा मस्त आला. ह्याला 5 मिनटं ठेवूया आणि नंतरला मस्तपैकी फ्राय करायचा आहे. तर मित्रांनो आज संडे आहे आणि आजूबाजूच्या चाळीतनं नुसता डीजे वाजतात आहेत, कारण काय लग्नाचा कार्यक्रम सगळीकडे चालू आहेत, लग्नाची हळदी लग्न सगळे कार्यक्रम चालू झाले आहेत. पण लोकं पहिली मे महिन्याची वाट बघायची, मे महिन्यात लग्न व्हायचं, पण आता जेव्हा भेटतात तेव्हा उरकून टाकतात आणि मोकळा होतं. तर गावची मजा ही गावचीच असते. मॅरिनेशन करून झालं आहे, तेल आता तापाशी ठेवलं आहे. तर चला मस्तपैकी आपण चिकन 65 फ्राय करूया आणि मॅच पण आहे मुंबईची आणि चेन्नईची, ती बघूया. तर तेल पण तापलं आहे आणि आता फटाफट फटाफट आम्ही हे बघा मॅरिनेशन करून पण झालं आहे, मस्त कलर आला आहे बघा. तर फ्राय करून घेतो. तेल उडत म्हणून चमचा टाकतस की गो,
हम्म.
तेल मस्त तापलं आहे, चिपकत नाहीत ना.
नाही.
थोडं थोडं तेल थोडा कमीच ठेवला, जेणेकरून भले परतावे लागतील पण बाहेर बीर तेल उडता नाही. लाल लाल झालेत ना आता. थोडा एक वेळ ठेव, थोडं एक मिनिट, थोड्या वेळातच होतील आपले मस्तपैकी कुरकुरीत. झालं ना?
हां.
तर झालं मित्रांनो, आता आपण हे काढून घेऊया. अजून भरपूर टाकायचं आहे बघा, एवढं अजून परत तळूचा आहे. गरम मरणाचा होता आहे मित्रांनो, भरपूर 2-3 दिवस गरम ना भरपूर होत आहे. तर मित्रांनो अजून एवढे टाकायचे बाकी आहेत आणि ताईन तर टाकून झाला नाही. आता मी बघते, मी जरा मेहनत करते म्हणलंय, किती फुकट खायचा, म्हणून मी जरा सोडून बघूया तेलात. मी जराशी मेहनत करते. बाहेरचं खाल्ल्यापेक्षा असं घरात आणून करून खाल्लेलं परवडतं. कारण काय आजकाल कलर बिलर हे भरपूर आले आहेत, त्यामुळे भरपूर लोक आजारी पडतात. आणि आम्ही जे आता केला बाबा याच्यात अजिबात कलर नाही किंवा काय टाकलेलं नाही, नॅचरल बनवला, नॅचरल पीठ. तर मित्रांनो फायनली आपली चिकन 65ची रेसिपी पूर्ण झालेली आहे आणि खाऊ घेतलं हो. या बघा मस्तपैकी. तर बघूया टेस्ट करून शिजलाय का बघूया आधी चांगला. तर प्रॉपर शिजला आहे या बघा, या बघा. तर खाऊन सांगतो कसं झालं आहे. जेव्हा तुम्ही सुद्धा खाऊ, मजा येणार आहे आज. तर मित्रांनो यवा चिकन 65 खाऊ आणि मस्त शिजलाय, खाऊन बघते. हो बघा, झकास आणि खरंच मस्त झालं आहे आणि खरंच टेस्ट येते चांगली. आणि आपण याच्यात नाही कलर टाकलेला आहे किंवा अजिनोमोटोचं टाकलेलं नाही, फक्त चिकन 65 मसाला टाकलेला आहे आणि बनवलेला आहे, पण झकास टेस्ट एकच नंबर, एक नंबर झकास. तर मित्रांनो, आपले लवकरच 2500 सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट होतील. तर 2500 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर आपण भरपूर जोरात म्हावरा आणून दणक्यात पार्टी करूची आहे. तर चॅनलला नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा छोटासा व्हिडिओ होता, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला तो नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि असा मस्त मस्त बघून बनवून घरात खावा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.